तर हाय सगळ्यांना भावना बहिणींनो, काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? जसं तुम्ही जसं संगीत आहे, तुम्ही कुंकड आला तिथं होय. तर आज आम्ही आलो तिकडं हळदी कुंकाला आणि रांगोळी बघा किती छान मस्तपैकी काढलेली आहे. तुम्हाला सगळ्यात पहिलं तुम्ही रांगोळी दाखवते. बघू शकता हे बघा, आहे का, खूप छानपैकी एक नंबर म्हणजे एक नंबर अशी रांगोळी छान काढलेली आहे. आणि मी पण अशी तयार झालेली आहे, एकदम म्हणजे साधी सिंपल झाली तयार. तर अशा प्रकारे मी एकदम साधी सिंपल नटलेली आहे आणि झुंबर नाही घातली. ते म्हणतात संगीताई झुंबर का नाही घातले. एक खरी गोष्ट सांगू भावना बहिणी, मला बी वाटते चोरायचं कम माहिती आहे का, रस्त्याने चाललं ना नसलेलं ताण व्हायचं भाई. एक तर आधीच आमच्या गावाकडं काय करतात माहिती आहे का लोक, ते चोरटे ध्यान ठेवतात. हळदी कुंकाला काय कुठं कुठं चालल्यात बाया, कुठं कुठं नाही, त्यांच्या अंगावर सोने नाणे पाहतात. कारण की एक बार झाले आमच्या आंबडमध्ये असं, एका बायाला ना रात्रीच्या चालता चालता बिलेट मारली होती. म्हणून आहे ना आपण सावधानीनं राहायचं आहे की नाही. तर मी आज आले इकडं हळदी कुंकूला. माझ्या भाऊजाईनं मला बोललं होतं, म्हणले ताई या आज हळदी कुंकू आहे आपल्या इथं. तर ह्या दोन म्हणजे दोघ्या त्या मैत्रिणीनं ठेवलेलं आहे हळदी कुंकू. आणि म्हणलं चला तुम्हाला हा पण व्हिडिओ दाखवते, आमच्या गावाकडं कसं हळदी कुंकू राहते, कसं साजरा करते तर एक कार्यक्रम. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मी कशी तरी दिसायला आले होय, चांगली दिसायले का नाही होय? <laughs> ते म्हणतात काय सांगितलं आहे, स्वतःची तारीफ स्वतःच करून टाकतात होय. हां, तर सांगा मग पूर्ण व्हिडिओ बघा, नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावांनो बहिणींनो बरं का. आणि तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही, अशा आमच्या गावाकडच्या बाया सगळ्याजणी जमा होऊन सैना एकूण हळदी कुंकू देतात. आपलं जे काय आहे आज काय काय माहिती, जेवायलाच म्हणते मी, सॉरी फरसाण काय काय माहिती आज तुम्हाला दाखवते, दाखवा. हा, ही आहे बघा, चिवडा आहे, त्याच्यात काय आपलं काय खिचडी, ते काय म्हणते त्याला, चिप्स आहे, अजून मुरमुरे आहे, आहे की नाही? हा, तर चिवडा सगळं आमच्या म्हणजे गावाकडं ते सगळं मुरमुरे हे मिळून त्याला चिवडा म्हणतात. आणि चिप्स आहे. आणि वाणाला काय दिलेलं आहे तर हे दिलेलं आहे बघा चमचा. तर हे असं आमच्या गावाकडे हे असं वाणाला हे असं देतात बघा मस्तपैकी. अशा लेडीज सगळ्या जमा होऊन सैना एकूण हळदी कुंकू लावून सैना, गल्लीमध्ये समजा दोन दोन बाया मैत्रिणी अशा मिळून सैना करतात. कोणी कोणी मंडप टाकतंय हाय की नाही? हा, कोणी कोणी मंडप टाकतंय, कोणी कोणी पूर्ण दारामध्ये पूर्ण गल्लीमध्ये रांगोळी टाकतंय. तर तुम्ही तर हिला ओळखीतात माझ्या भाऊजाईला मनीषा, पहिले जेव्हा कार्यक्रमला आलती आपली तेव्हा. तर ही आपली मनीषा आहे, ते त्यांच्या मैत्रीण आहेत आहे की नाही? हा, तर हे त्यांचं घर आहे, ह्या ताईचं घर आहे, आहे की नाही? तर मस्तपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पण दाखवते मी, एकदम मस्त. जेव्हा आले मी तिकडेच म्हणजे एक नजर गेली आणि खूप छान वाटला. तर मग त्याच्यामुळे मी तुम्हाला फोटो दाखवते आता.
आता बा हाय का, एक नंबर मस्तच पैकी दिसायला छान वाटायला लागलाय, बघू शकताय. तर खरंच छान वाटायले एकदम मस्त पैकी. सगळ्या लेडीज जावा. हे आमच्या चुलत्यात काकू, काकू हाय का ना? आमच्या चुलते आहे. <laughs> तर बघू शकताय भावांनो बहिणो.
हा बोला. हा झालं झालं इथं बसली.
बाहेर घेतलंय.
हा घेतलंय, काय करते?
हा.
झालं?
ती मामा आले.
अच्छा अच्छा अच्छा, मला वाटलं का मला दुसरीकडे गेलं ना व्हिडिओ घ्यायला तर मला भेवच वाटतंय. बाया कसल्या आहेत गावाकडच्या, वचावच धावत्यात, म्हणतात ए व्हिडिओ न घेऊ, त्याच्यामुळं भेव वाटतंय, मग वाटतंय नको जाऊ दे, आहे की नाही. तर असं मस्तपैकी आहे ना कार्यक्रम हळदी कुंकाचा केला आहे, खूप छान वाटलं. येऊन सैना माझ्या भाऊजाईनं मला बोललं होतं, कारण की त्यांच्याच झालं होतं हळदी कुंकू, तर मला खरंच खूप छान वाटलं. तुमच्या इकडं पण असं करतात का हळदी कुंकू? काय काय देतात तुमच्या इकडं? मोठं मोठं देतात का छोटं छोटं देतात? नक्की सांगा, आहे की नाही बरं? कमेंट करून आहे की नाही? आपल्याकडे चमचे देते, त्यांच्याकडे काय मोठं मोठं देत असले तर, आहे की नाही बरं? आहे ना बरं? हा वस्तू, हा वस्तू मोठं मोठं जे काय देते तर ते आम्हाला सांगा. सगळ्या लीडज हसायला लागलं तर बघू शकता तुम्ही, आहे का? तर चला. तर मित्रांनो रांगोळी दाखवते आता, मी दिसते का नाही काय माहिती तुम्हाला अंधारामध्ये. माय कुत्रे रसायचं, माझ्या मागच आहे कुत्रं मित्रांनो, बघा आहे का नाही? राहू द्या. हे आहेत आपले अण्णा, बघू शकताय तुम्ही. आणि रांगोळी बघा, वाव. थांबा एक मिनिट. आओ. हा हा, कुत्र्याचा पण काढते. हा.
हा झालं. चला चला खाली. हा ते कांता बाई.
तर हे आमच्या काकू आहेत, काकू हाय करा. <laughs> तर मित्रांनो हे आमच्या काकू आहेत. हा, आणि हे मी पहिलं पण आले होते इथं, तुम्हाला तर माहिती आहे काकूच्या घरी, आणि व्हिडिओ काढला होता. पतंग घेतला की काढून तुझ्यावाला? हा पतंग पण काढला मस्तपैकी.
पतंगाला दोरी आहे का?
हो बाई, ह्या एक काकू आहेत, ह्या जाऊबाई आहेत हा भावंड बहिण, ह्या मोठे जाऊबाई आणि ह्या छोट्या जाऊबाई. तर अशा ह्या जावा आहेत. ही सून आहे आमची मनीषाबाई. आणि मी पहिला पण दाखवलं होतं तुम्हाला त्यांचं घर. चला आता डबल दाखवते.
जेवण करून जा.
तर जेवण खाऊन जा. मग ती मनीषा पहिलं पण आली ती माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही तर बघितलंच होतं भावंड बहिण आपल्या याच्या आहे ना कार्यक्रमामध्ये आपल्या. हे आमचे चुलते आहेत. आणि
वाका पटापटा.
पटापटा वाका.
लवकर वर
तुम्हाला वाटता येत नाही का?
अरे बस बस बस
काय काय भारी वाटत कन्या तर दसऱ्याच्या टायमाला त्यांचीच घेते. हा, नुसतं असं करीत आता.
होय.
जोर खाते.
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.